नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी भाषण. 15 ऑगस्ट. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा. भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या प्रिय देशबांधवांनो, सर्वांना नमस्कार. मी आराध्या. 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा आणि भारत मातेला वंदन करूनही करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या अभिमानाने साजरा करतो. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले प्राण पणाला लावले. मित्रांनो, हा दिवस आपल्याला महात्मा गांधीजी, भगतसिंग, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, सरदार वल्लभभाई पटेल इत्यादी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आज आपण त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूयात, सलाम करूया. या दिवशी देशभर तिरंगा डौलाने फडकताना दिसतो. आज भारताने सर्व क्षेत्रात जगभर आपला ठसा उमटवला आहे. कृषी, विज्ञान, आर्थिक, साहित्य, क्रीडा, शिक्षण, अंतराळ अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरीही आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी, गुन्हेगारी यासारख्या समस्या आवासून उभ्या आहेत. ज्याप्रमाणे आपल्या देशातील महापुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले, त्याचप्रमाणे आपण देखील गुन्हेगारी, महागाई, भ्रष्टाचार, गरिबी या वाईट गोष्टींना आपल्या देशातून हद्दपार करूयात.
आपण आपल्या भारत देशाला यशस्वी, विकसित व स्वच्छ देश बनवूयात. चला तर मित्रांनो, आपण सर्वजण स्वर्णिम भारत निर्माण करूयात आणि आपल्या सैनिकांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता आपण भारतमातेच्या रक्षणासाठी सज्ज होऊया. शेवटी मला म्हणावेसे वाटते की हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. बोला भारत माता की जय. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.